नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे भाग्यही वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचे वर्णन केले आहे आणि तूळ ही राशीतील सातवी राशी आहे. तूळ राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती आहेत, परंतु त्यांच्यात काही कमकुवतपणा देखील आहे. त्याचा स्वामी शुक्रच आहे. म्हणूनच तूळ राशीला सर्वात विलासी राशींपैकी एक मानले जाते. तूळ राशीचे लोक बहुतेक शुक्रांच्या प्रभावाखाली आढळतात. या राशीचे लोक बुद्धिमान, आकर्षक आणि लक्झरी वस्तूंचे शौकीन असतात. शुक्र राशीच्या तूळ राशीच्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीपासून सिंहासनापर्यंत घेऊन जातात आणि काही कमकुवतपणा त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण तुम्हाला माहीत आहे का, तूळ राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात जास्त यशस्वी होऊ शकतात? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? आज मी तुम्हाला तूळ राशीबद्दल काही माहिती देत आहे, जे जाणून घेतल्यास जे जाणून घेतल्यास तुम्हाला तूळ राशीच्या लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. पण थांबा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील, म्हणून हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण हे तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हालाही लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. तूळ राशीचे कुलदैवत कोण आहे? तूळ राशीची कौटुंबिक देवता माता लक्ष्मी, माता ब्रह्मचारिणी आणि माता शेरावाली मानली जाते. मा दुर्गा शक्ती, संतुलन आणि न्यायाचे प्रतीक आहे. तूळ राशीच्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी. मंगळवार आणि शुक्रवारी मा दुर्गाला लाल फुले आणि गूळ अर्पण केल्यास विशेष फळ मिळते. मित्रांनो, कमेंटमध्ये पटकन जय माता ब्रह्मचारिणी लिहा. तूळ राशीचा त्रास कधी संपणार? दोन हजार पंचवीस मध्ये एप्रिल ते जून दरम्यान तूळ राशीचा त्रास कमी होण्याची शक्यता आहे. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे यावेळी त्यांच्या जीवनात स्थिरता आणि सकारात्मकता राहील. आर्थिक स्थिती सुधारेल. मात्र या काळात त्यांनी त्यांच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे. शनिवारी नियमितपणे शनिदेवाची पूजा केल्यास समस्या लवकर दूर होऊ शकतात. तूळ राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? तूळ राशीचे जीवन भागीदार प्रामुख्याने मिथुन, कुंभ आणि सिंह असू शकतात. तूळ आणि मिथुन राशीच्या लोकांची मानसिकता जुळते. कुंभ आणि सिंह राशीचे लोक तूळ राशीच्या लोकांचे जीवन उत्साहाने भरतात. चांगला जीवनसाथी मिळवण्यासाठी शुक्र ग्रहाला बळ द्या. तूळ राशीच्या लोकांनी काय परिधान करावे? तूळ राशीच्या लोकांनी पांढरे, गुलाबी आणि हलके निळे रंगाचे कपडे घालावेत. शुक्राचा प्रभाव मजबूत करण्यासाठी त्यांनी पांढरे किंवा चांदीचे दागिने घालावेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात सौम्यता आणि मोहकता आणण्यासाठी त्यांना मोती घालण्याचा सल्ला दिला जातो. तूळ राशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट घालावे?
तूळ राशीच्या लोकांनी चांदीचे किंवा प्लॅटिनमचे ब्रेसलेट घालावे. चांदीचे कंकण शुक्र ग्रहाला बळ देते आणि मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढवते. कडा घालण्यापूर्वी ती गंगाजलाने शुद्ध करावी आणि शुक्र मंत्राचा जप करावा. तूळ राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? तूळ राशीच्या लोकांसाठी पांढरे, निळे किंवा फिकट गुलाबी रंगाचे वाहन शुभ आहे आणि निळा रंग शुक्र ग्रहाचा प्रभाव वाढवतो, ज्यामुळे त्यांचे भाग्य सुधारते. वाहन खरेदी करताना मंगळवार किंवा शुक्रवारी खरेदी करावी. तूळ राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? तूळ राशीच्या लोकांनी मांजर किंवा पक्षी पाळावेत. मांजर आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने त्यांची मानसिक शांती वाढते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. तूळ राशीमधील जन्मलेले लोक दयाळू असतात आणि म्हणूनच त्यांच्या पाळीव प्राण्यांशी खोल संबंध जाणवतो. तूळ राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणता आहे? तूळ राशीच्या लोकांचे भाग्यवान रत्न हिरा आहे. हिरा शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो, जो तूळ राशीचा शासक ग्रह आहे. ते धारण केल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारते. शुक्रवारी शुभ मुहूर्तावर ते चांदीच्या किंवा प्लॅटिनमच्या अंगठीत घालावे. जर हिरा उपलब्ध नसेल तर मोती किंवा ओपल रत्न देखील परिधान केले जाऊ शकते. तूळ राशीच्या लोकांनी कोणते सोने घालावे? तूळ राशीच्या लोकांनी सोन्याची चेन किंवा अंगठी घालावी. सोन्यामुळे त्यांची सकारात्मक ऊर्जा वाढते. सोन्याचे दागिने परिधान केल्याने त्यांची आर्थिक स्थितीही सुधारते. शुक्रवारी सोन्याचे दागिने घालणे फायदेशीर आहे आणि सोने नियमितपणे स्वच्छ व शुद्ध ठेवावे. तूळ राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का? तर होय, तूळ राशीच्या लोकांनी चांदीची साखळी घालावी. चांदी शुक्र ग्रहाला बळ देते आणि चांदीची साखळी धारण केल्याने त्याची नकारात्मकता ऊर्जा दूर होते. ते गंगाजलाने शुद्ध करून शुभ दिवशी धारण करावे. तूळ राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? तूळ राशीच्या लोकांसाठी तांदूळ, दूध, पांढरे वस्त्र आणि चांदीचे दान करावे. शुक्र ग्रहाला बल देण्यासाठी या गोष्टी शुभ मानले जातात. दान करण्याचा सर्वात शुभ दिवस शुक्रवार असून ते गरजूंना करावे. तूळ राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? तूळ राशीच्या लोकांनी काळे तेल, लोखंडाच्या वस्तू, तेल दान करू नये. या गोष्टी शनी ग्रहाशी संबंधित आहे आणि तूळ राशीच्या लोकांवर शनीचा जास्त प्रभाव पडू शकतो. या वस्तू दान केल्याने नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. जर तुम्हाला एखाद्या गरजूला मदत करायची असेल तर तूळ राशीच्या लोकांना या गोष्टी कधीही दान करू नये. तूळ राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ घालायची? तूळ राशीच्या लोकांनी अचूक क्रिस्टल जपमाळ घालावी. क्रिस्टल जपमाळ शुक्र ग्रहाला मजबूत करते आणि मानसिक शांती प्रदान करते.
कारण तो हिऱ्याचा उपरत्न आहे. ही माळ शुक्रवारी धारण करणे विशेष शुभ असते. जपमाळ नियमितपणे शुद्ध गंगाजलाने स्वच्छ करावी. तूळ राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? तूळ राशीच्या लोकांनी शुक्रवारी व्रत पाळावे. शुक्रवारी उपवास केल्याने त्यांचा अधिपती शुक्रग्रह प्रसन्न होतो. हे व्रत केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि सौंदर्य वाढते. व्रताच्या वेळी पांढरे वस्त्र परिधान करून लक्ष्मीची पूजा करा. व्रताची कथा ऐका आणि पांढऱ्या रंगाचे अन्न खायचे आहे. अकरा किंवा एकवीस शुक्रवार हे व्रत सतत पाळल्यास विशेष फळ मिळते. तूळ राशीच्या लोकांसाठी कोणता रुद्राक्ष परिधान केले पाहिजे? तूळ राशीच्या लोकांनी सहा मुखी रुद्राक्ष धारण करावे. सहामुखी रुद्राक्ष शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि या रहिवाशांसाठी विशेषतः फायदेशीर आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनातील आत्मविश्वास वाढतो. सोमवार किंवा शुक्रवारी पूजा केल्यानंतर रुद्राक्ष धारण करा. चांदीच्या साखळीत किंवा लाल धाग्यात घालणे शुभ मानले जाते. तूळ राशीच्या लोकांसाठी कोणता रंग शुभ आहे? तूळ राशीच्या लोकांसाठी पांढरा रंग, गुलाबी आणि हलका निळा रंग शुभ आहे. पांढरा रंग शुक्र ग्रहाला बळ देतो आणि गुलाबी रंग त्यांच्या व्यक्तिमत्वात आकर्षण आणतो. हलका निळा रंग त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाताना या रंगाचा वापर केल्यास यश मिळते. मित्रांनो, तुम्हाला हे रंग जास्त वापरावे लागतील. तूळ राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? तूळ राशीच्या लोकांनी चांदीची किंवा प्लॅटिनमची अंगठी घालावी. चांदीमुळे शुक्रग्रह मजबूत होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. प्लॅटिनम त्यांची आर्थिक स्थिती आणि आरोग्य सुधारण्यास मदत करते. अंगठीमध्ये हिरा किंवा ओपल रत्न घालणे त्यांच्यासाठी खूप शुभ मानले जाते. हे दागिने परिधान केल्याने आत्मविश्वास आणि आकर्षण निर्माण होते. तूळ राशीच्या लोकांचा भाग्यशाली अंक किती असतो? तूळ राशीच्या लोकांचा भाग्यशाली अंक सहा आहे. अंक सहा शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो, जो तूळ राशीचा स्वामी आहे. ही संख्या त्यांच्या जीवनातील संतुलन, प्रेम आणि यशाचा घटक आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना किंवा शुभ कार्यासाठी या अंकाचा वापर करायचा आहे. हा अंक लक्षात ठेवावा. घर क्रमांक, वाहन क्रमांक किंवा मोबाईल क्रमांकामध्ये या क्रमांकाची उपस्थिती शुभ मानली जाते. तूळ राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा? तूळ राशीच्या लोकांनी चंदनाचा टिळक लावावा. चंदन शुक्र ग्रहाचा आवडीचा आहे आणि याचा वापर केल्याने लोकांच्या व्यक्तिमत्वात सौम्यता आणि आकर्षकता वाढते. शुक्रवारी आणि सोमवारी टिळक लावणे विशेषतः शुभ असते. पांढरे किंवा हलके पिवळे चंदन वापरणे अधिक फायदेशीर आहे. कोणते देव तूळ राशीच्या लोकांचे रक्षण करतात? तूळ राशीच्या लोकांचे रक्षण श्री विष्णू आणि माता लक्ष्मी करतात. श्री विष्णू त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीत मदत करतात आणि महालक्ष्मी त्यांची आर्थिक स्थिती सुधारते.
शुक्रवारी आणि एकादशीला भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा फलदायी ठरते. तुम्ही नियमितपणे विष्णू सहस्त्रनाम पाठ करा आणि महालक्ष्मीची आरती करा. तूळ राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? तूळ राशीच्या लोकांनी मऊ, आकर्षक आणि हलक्या रंगाचे कपडे घालावे. पांढरे, गुलाबी आणि हलके निळे कपडे परिधान करा. त्यांच्या व्यक्तिमत्वाशी प्रशंसा करतो. शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी तेजस्वी आणि सौम्य कपडे निवडा. तूळ राशीच्या लोकांनी त्यांच्या कपड्यांमधून सभ्यता दाखवली पाहिजे. तूळ राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? तूळ राशीच्या लोकांसाठी फॅशन डिझायनिंगचा फॅशन डिझायनिंग आणि बिझनेस ही क्षेत्रे चांगली आहेत. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक कला आणि सौंदर्याशी संबंधित कामात यशस्वी होतात. इव्हेंट मॅनेजमेंट, कस्टमर रिलेशनशी संबंधित कामात त्यांना विशेष रस आहे. हे लोक फायनान्स आणि मार्केटिंगमध्येही चांगले यश मिळवू शकतात. तूळ राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? तूळ राशीचे लोक दोन हजार पंचवीस मध्ये आर्थिक प्रगती करू शकतात. एप्रिल ते सप्टेंबर दरम्यान शुक्र आणि गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे पैसे कमवण्याच्या नवीन संधी मिळतील. नोकरी किंवा व्यवसायात बढतीची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी हे वर्ष शुभ राहील, पण विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. शुक्र ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी शुभ्र वस्त्रे परिधान करा आणि शुक्रवारी दान करा. तूळ राशीच्या महिला कशा असतात? तूळ राशीच्या महिला आकर्षक, संतुलित आणि प्रेमळ असतात. निसर्ग सौंदर्यासोबतच त्यांचे व्यक्तिमत्वही मजबूत आहे. या महिलांना फॅशन आणि सौंदर्यात विशेष रस असतो आणि ते नेहमी आकर्षक दिसण्याचा प्रयत्न करतात. त्यांची निर्णय घेण्याची पद्धत स्पष्ट आणि न्याय आहे. कधीकधी ते थोडी हट्टी आणि गोंधळलेली असू शकते. तूळ राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात? तूळ राशीच्या लोकांचे लग्न साधारणपणे पंचवीस ते तीस वर्षांच्या दरम्यान होते. या लोकांनी जीवनसाथी निवडताना संतुलन आणि परिपक्वता याला महत्त्व दिले पाहिजे. लग्नाचा काळ त्यांच्या कुंडलीतील शुक्र आणि गुरुच्या स्थितीवर अवलंबून असतो. तूळ राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन सामान्यतः आनंदी आणि समृद्ध असते. तूळ राशीच्या स्त्रियांना किती मुले असतात? तूळ राशीच्या स्त्रियांना दोन किंवा तीन अपत्य होण्याची शक्यता आहे. या महिला मुलांच्या संगोपनाकडे खूप लक्ष देतात. त्यांचा स्वभाव संतुलित असल्यामुळे ते मुलांशी चांगले संबंध प्रस्थापित करतात. कुंडलीतील चंद्र आणि शुक्राची स्थिती मुलांची संख्या आणि त्यांच्याशी असलेल्या नातेसंबंधावर परिणाम करते. तूळ राशीच्या स्त्रिया सहकारी स्वभावाच्या असतात. तूळ राशीची ताकद काय आहे? तूळ राशीच्या लोकांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे संतुलन आणि न्यायासाठी प्रेम. हे लोक प्रत्येक परिस्थितीत समानता राखण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा स्वभाव मिलनसार असतो, ज्यामुळे ते इतरांची मने सहज जिंकतात. तूळ राशीच्या लोकांचा मेंदू कसा असतो? तूळ राशीचे लोक बुद्धिमान आणि तर्कशुद्ध विचार करणारे असतात. हे लोक समतोल आणि मुद्देसूद बोलणारे प्रत्येक समस्या सोडवतात. त्यांच्याकडे सर्जनशील मन आहे आणि जे त्यांना नवीन कल्पना आणि दृष्टिकोन स्वीकारण्यास सक्षम करते. कधी कधी हा निर्णय घेताना त्यांचा थोडा गोंधळ होतो, पण शेवटी योग्य निर्णय घेतात.
हे लोक इतरांच्या भावना समजून घेतात. तूळ राशीच्या लोकांना कोणता आजार होऊ शकतो? तूळ राशीच्या लोकांना किडनी किंवा पोटाशी संबंधित आजार होण्याची शक्यता आहे. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे हे लोक सौंदर्य आणि आरोग्याची काळजी घेतात, परंतु परंतु हे अवयव आहेत यामध्ये कमजोरी असू शकते. जास्त ताण घेतल्याने मानसिक आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. तूळ राशीचे मित्र आणि शत्रू कोणते? तूळ राशीच्या लोकांचे चांगले मित्र मिथुन आणि कुंभ आहेत आणि या दोन्ही राशींना तूळ राशीचा स्वभाव आणि दृष्टिकोन समजतो. तूळ राशीच्या लोकांनी वृश्चिक आणि मकर राशीच्या लोकांशी थोडे सावध राहावे, कारण त्यांच्याशी मतभेद होऊ शकतात. तूळ राशीचे लोक एकनिष्ठ मित्र असतात आणि त्यांचे नाते दीर्घकाळ टिकवण्याचा प्रयत्न करतात. तूळ राशीच्या लोकांची कमजोरी काय असते? तूळ राशीच्या लोकांची कमजोरी म्हणजे निर्णय घेण्यात आणि इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करण्यात गोंधळ. समतोल राखण्याचा प्रयत्न करतात. हे लोक नेहमीच त्यांच्या प्राधान्याकडे दुर्लक्ष करतात. कधीकधी ते इतरांच्या मतांनी खूप प्रभावित होतात. त्यांचा अति उत्साहीपणा स्वभाव आणि स्पष्टपणे बोलणे हा स्वभाव त्यांना त्यांचे खरे विचार व्यक्त करण्यापासून रोखू शकतो. तूळ राशीत तुम्ही तुमच्या आत्मविश्वास आणि स्पष्टतेवर काम केले पाहिजे. तूळ राशीच्या लोकांनी काय खावे? तूळ राशीच्या लोकांनी हिरव्या भाज्या, ताजी फळे आणि प्रथिनयुक्त अन्नाचे सेवन करावे. हे पदार्थ त्यांचे आरोग्य आणि ऊर्जा पातळी राखतात. किडनी निरोगी राहण्यासाठी त्यांनी पाण्याचे जास्त सेवन करावे. जंक फूड आणि तळलेले अन्न टाळावे, त्यांच्यासाठी चांगले राहील. तूळ राशीच्या लोकांनी आहारात फायबर आणि जीवनसत्वांना प्राधान्य द्यावे. तूळ राशीच्या लोकांनी कोणते परफ्यूम वापरावे? तूळ राशीच्या लोकांनी फुलांचा आणि मऊ कस्तुरीचा अत्तर वापरावा. हा सुगंध त्यांच्या सौम्यता आणि आकर्षक व्यक्तिमत्व वाढवतो. गुलाब या राशींसाठी चमेली आणि चंदन यासारख्या सुगंध शुभ मानले जातात. त्यांनी परफ्यूमचा हलका आणि दीर्घकाळ टिकणारा सुगंध निवडावा. तूळ राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का? होय, तूळ राशीचे लोक निष्ठावान आणि प्रामाणिक असतात. त्यांचा स्वभाव संतुलित आणि इतरांच्या भावना समजून घेणारा आहे. हे लोक आपली आश्वासने पाळण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात. तथापि कधीकधी ते खूप हट्टी असू शकतात, ज्यामुळे लोक त्यांच्याबद्दल गैरसमज करू शकतात. तूळ राशीचे लोक त्यांच्या नातेसंबंधात प्रामाणिकपणा आणि विश्वासाला प्राधान्य देतात. या राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्त्वाचा आहे? तूळ राशीच्या लोकांसाठी शुक्रवार हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. शुक्रवारी त्यांच्या राशीचा स्वामी शुक्र ग्रहाचा प्रभाव असतो. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करून महालक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. शुक्रवारी सुरू केलेल्या कामात यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, आता मी या राशीतील संबंधित काही महत्त्वाच्या उपायांबद्दल बोलते, ज्या तुम्ही अवश्य केल्या पाहिजेत. शुक्रवारी उपवास ठेवा आणि महालक्ष्मी मंदिरात जाऊन कमळाचे फूल अर्पण करा. शुक्र पुष्य नक्षत्रात लक्ष्मी मंदिरात जाऊन पाच नारळ अर्पण करा आणि सर्वांना प्रसाद वाटप करा.
शनी शुभ होण्यासाठी शनिवारी अंध किंवा गरीब लोकांना अन्नदान, कपाळावर चंदन आणि किंवा हळदीचा टिळक लावायचा आहे. शुक्रवारी आंघोळ करताना पाण्यात अत्तर टाकून आंघोळ करावी. गाय आणि कुत्र्याला रोज भाकरी खायला द्यायची आहे. गुरुवारी गोड पिवळा भात तयार करून तो खायचा आहे. सुवासिक परफ्यूम किंवा सुगंध वापरा. शुद्ध राहा, लक्ष्मीची पूजा करा. तर मित्रांनो, गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्नाचा काही भाग दिला तर तुमच्यासाठी खूपच शुभ ठरेल. तर मित्रांनो, तूळ राशीच्या लोकांच्या जीवनाशी निगडीत काही महत्त्वाची माहिती जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गॉड is great YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. अजून बारा राशींमधील पूर्ण सगळ्या बाराच्या बारा राशींबद्दल माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी येतच राहतील. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.